लहानपणापासूनच क्रिकेट खेळाची आवड असणाऱ्या आयुषने वर्ल्ड कप जिंकून वसई विरारचे नाव जगभर प्रसिद्ध केले. अंडर-19 वर्ल्ड कप जिंकून आयुष म्हात्रे आपल्या मायभूमीत आल्यानंतर नागरिकांनी आणि आमदार राजन नाईक आणि नवनिर्वाचित महापौर अजीव पाटील यांनी त्याचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्याच्या स्वागतासाठी नागरिकांनी मोठी जय्यत तयारी केली होती. यावेळी फटाक्यांची मोठी आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. संपूर्ण गावभर बाईक रॅली काढून आनंद साजरा करण्यात आला. अनेकांनी आयुषचा ऑटोग्राफ घेण्यासाठी गर्दी केली. खेळताना खूप चांगला अनुभव होता आणि अभिमान वाटतोय. सामवेदी ब्राह्मण समाजाचा आणि नागरिकांचा अनपेक्षित असा सपोर्ट मिळाला आहे. त्यावर विश्वास बसत नाही, पण चांगलं वाटतंय. सर्वच लोक पाठिंबा देतात, असं आयुष म्हात्रे यांनी म्हटलंय.
खूप चांगला अनुभव होता आणि अंडर-19 वर्ल्ड कप जिंकल्यापासून खूप प्राऊड फील होतं आणि परत जे इंडियामध्ये माहोल केला, मुंबईमध्ये माहोल केला आणि आमच्या घरी समाजाचा माहोल केला, तो खूप अनपेक्षित होता की असं बिलीव्ह नाही होता की एवढं लोकांचा सपोर्ट आहे आणि खूप चांगलं वाटतंय की एवढं लोक आजूबाजूला सपोर्ट करतात.
तू मागच्या मॅच मध्ये तुझे यश मिळालं होतं, यावेळी तू यश मिळवलं आणि तू कॅप्टन म्हणून कशी कामगिरी केली?
यश असं बोलू शकत नाही, कारण की एखाद दोन दिवस बॅड दिवस असतातच. तर एक कोणतरी टीम जिंकते, एक कोणतरी हरते. जो चांगला क्रिकेट खेळला तो जिंकतो. तर असं बोलू शकत नाही की अपयश मिळालं. चांगला क्रिकेट खेळला पण तो दिवस नव्हता आमचा. पण आता सगळं स्ट्रॅटेजी आणि जे आम्ही बनवलं त्या हिशोबाने सगळ्यांना एक्झिक्यूट केलं आणि सर्वांनी जे प्लॅन बनवलेले ते सगळं त्यांनी एक्झिक्यूट केलं.
सगळं टीमवर्क कसं केलं आणि हे यश कसं मिळवलं?
टीमवर्क म्हणजे क्रिकेट टीमवर्कचाच गेम आहे. तर असं इंडिव्हिज्युअली कोण जिंकू शकत नाही की एकावरती किंवा दोघांवरती टीम नाही. पूर्ण 11 जण जेव्हा परफॉर्म करतात आणि एकत्र जो ॲटिट्यूड दाखवतात फील्डवर तेव्हाच जिंकतो. नाही तर असं एक दोन परफॉर्मन्स करतात तर मग पूर्ण टुर्नामेंट नाही जिंकू शकत, एक दोन मॅच जिंकू शकतात. पण पूर्ण जे 11च्या 11 प्लेयर्स होते आणि इव्हन रिझर्व्ह प्लेअर होते आमचे जे 4 प्लेयर्स होते त्यांनी पण खूप मेहनत केली आमच्यावरती. त्यांनी पण खूप धावून आम्हाला पाणी वगैरे पाजलं. त्यांनी जे आम्हाला मोटिवेट केलं बाहेरून पण ते पण खूप छान होतं आणि त्याच्यामुळे जिंकू शकलो.
कसं वाटतंय, वसई तालुक्याचं एक नाव वरती आलेलं आहे, काय म्हणजे?
खूप चांगलं वाटतंय की वसई तालुक्याचं नाव पुढे येते आणि चांगलं करतोय क्रिकेट, अजून चांगलं करायचा प्रयत्न करतोय.
तू अंडर-19 खेळलेला आहेस आणि नवीन पिढीसाठी तू काय असं गाईडलाईन देशील की नवीन पिढी जेणेकरून संदेश काय देशील?
आणि फक्त क्रिकेट एन्जॉय करा आणि जास्त स्ट्रेस नका घेऊ क्रिकेट बद्दल. चुकीचा दिवस एखाद दोन चुकीचे दिवस येतात, बट त्याच्याबरोबर यश पण येते. तर नॉर्मल एन्जॉय करा क्रिकेट आणि चांगलं ॲटिट्यूड ठेवा.